मित्रांनो, पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती मी स्वागत करतो. तर मित्रांनो बघा, फायनली तलाठी भरती संदर्भात ज्या गोष्टीची आपण आतुरतेनं वाट पाहत होतो, प्रतीक्षा करत होतो, तर त्या गोष्टी मित्रांनो आता समोर आलेल्या आहे आणि ते म्हणजे मित्रांनो तलाठी भरती नियुक्ती. तर बघा, विद्यार्थ्यांना किती तारखेपर्यंत डायरेक्टली नियुक्ती भेटणार आहे, तर संपूर्ण जी काही माहिती मित्रांनो ते डिटेलमध्ये मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. आता महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे मित्रांनो तो हा आहे की बघा मित्रांनो, नियुक्ती कोणकोणत्या विद्यार्थ्यांना भेटेल, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो कधीपर्यंत भेटेल आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे जो काही झालेला गैरप्रकार आहे तर त्या संदर्भात अपडेट काय आहे की मित्रांनो आता परीक्षा पुन्हा होणार आहे किंवा नाही, त्या संदर्भात अपडेट काय आलेली मित्रांनो ते सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. तर अजूनसुद्धा विद्यार्थ्यांचा या गोष्टीला विरोध आहे की नियुक्ती द्यायला नको, कोणालाही नियुक्ती भेटायला नको पाहिजेत, अगोदर जो झालेला गैरप्रकार आहे तो पूर्णपणे सॉल्व्ह करा. तर आता संपूर्ण जी काही अपडेट आलेली ती डिटेलमध्ये तुम्हाला मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता मित्रांनो बघा, सर्वप्रथम तुम्हाला समोर या ठिकाणी पाहायला भेटत असेल की तलाठी नियुक्तीपत्र पंधरा फेब्रुवारी नंतर वैद्यकीय तपासणी चारित्र्य प्रमाणपत्र पडताळणी सुरू, पंधरा फेब्रुवारी मित्रांनो लक्षात घ्या. तर बघा पंधरा तारखेला या ठिकाणी मित्रांनो विद्यार्थ्यांचं जे की चारित्र्य पडताळणी असेल, जे काही अदर फॉर्मॅलिटीज असतील मित्रांनो विद्यार्थ्यांच्या आहेत, नियुक्तीपत्र वगैरे असो तर त्या भेटणार आहे मित्रांनो. आता संपूर्ण माहिती आपण पाहू की राज्यातील बहुचर्चित तलाठी परीक्षेतील निवड आणि प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांची वैद्यकीय तपासणी, कागदपत्रे आणि चारित्र्य पडताळणी भूमी अभिलेख विभागाकडून सुरू करण्यात आली आहे. ही प्रक्रिया पंधरा फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करण्यात येणार असून त्यानंतर संबंधित उमेदवारांना तलाठी पदाची नियुक्तीपत्रे वाटप करण्यात येणार आहे मित्रांनो. तर विभागाकडून यापूर्वीच तलाठी भरती परीक्षेची गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, सगळ्यांना माहिती मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पाहू शकतात की तेवीस जानेवारी रोजी रात्री उशिरा प्रसिद्ध करण्यात आलेली या याद्या संबंधित जिल्ह्यातील जिल्हा निवड समितीने तयार केल्या आहेत. तर आदिवासी बहुल तेरा जिल्ह्यांमधील निवड यादी तयार करण्याचे काम संबंधित जिल्ह्यामधील जिल्हा निवड समितीमार्फत सामान्य प्रशासन विभागाच्या पुढील आदेशानंतर करण्यात येणार आहे. तर अजून मित्रांनो तेरा जिल्ह्यांचा निकाल बाकी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो बाकीच्यांना नियुक्ती कसं काय भेटू शकते मित्रांनो, तर हा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. तर या तेरा जिल्ह्यांचा सुद्धा निकाल कधीपर्यंत लागेल ते पण मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर इथं डायरेक्टली देण्यात आलेलं आहे मित्रांनो की पाहू शकतात तपासणी मित्रांनो, वैद्यकीय तपासणी, त्याच्यानंतर कागदपत्र पडताळणी व चारित्र्य पडताळणी आदी प्रक्रिया मित्रांनो सुरू करण्यात आलेल्या आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे पंधरा तारखेपर्यंत, पंधरा फेब्रुवारीपर्यंत ही पूर्ण होणार आहे आणि मग त्यांना नियुक्ती भेटेल मित्रांनो, लक्षात घ्या. तर मित्रांनो आता जी काही विद्यार्थ्यांची मागणी ती अजूनसुद्धा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आता काही विद्यार्थ्यांना वाटत असेल फेक आहे हे ते, तर मित्रांनो लक्षात घ्या, अजूनसुद्धा विद्यार्थ्यांची मागणी की जो काही तलाठी भरतीमध्ये घोळ झालेला आहे तर त्याच्या बाबतीत अगोदर पूर्णपणे मॅटर सॉल्व्ह करा, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना नियुक्ती द्या आणि राहिलेला जो काही निकाल आहे विद्यार्थ्यांचा तेरा जिल्ह्यांचा तर तो सुद्धा लवकरात लवकर लागायला नको पाहिजेत.
ज्यावेळेस पूर्णपणे मॅटर सॉल्व्ह होईल मित्रांनो की घोटाळा जो काही झालेला आहे मित्रांनो परीक्षेमध्ये त्याचं काय करायचं, पेपर पुन्हा घ्यायचं किंवा काय घ्यायचं अजूनसुद्धा विद्यार्थ्यांना वाटतंय. परंतु मित्रांनो जर आता नियुक्तीपर्यंत गोष्ट आलेली आहे तर याचा अर्थ परीक्षा डबल होऊ शकत नाही. भले ज्यांनी गैरप्रकार केलेला आहे मित्रांनो त्यांच्यावरती कठोर कारवाई होऊ शकते, परंतु मित्रांनो वापस परीक्षा होऊ शकत नाही, लक्षात घ्या. काही विद्यार्थी कमेंटमध्ये विचारताय म्हणताय सर असं होईल तसं होईल, काहीच होणार नाही आहे, कारण नियुक्तीपर्यंत जर गोष्ट आलेली समोर तर मित्रांनो काहीच होऊ शकत नाही आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. तर एकच लक्षात ठेवा मित्रांनो, आता राहिलेल्या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर मित्रांनो नियुक्ती भेटणार आहे, म्हणजे फायनल मेरिट त्यांचं लागणार आहे तेरा जिल्ह्यांचं मित्रांनो. आणि जो काही मित्रांनो घोटाळा झालेला आहे त्याच्या बाबतीत मित्रांनो चार आठवड्यात तीन चार आठवड्यामध्ये माहिती मागवण्यात आलेली मित्रांनो, सरकारला नोटीस देण्यात आलेलं आहे, तर ते पण मॅटर सॉल्व्ह होऊन जाईल मित्रांनो. मग त्याच्यामध्ये ज्यांनी मित्रांनो या ठिकाणी गैरप्रकार केलेला आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल होईल. आणि मित्रांनो नॉर्मलायझेशन गोळ झालेला आहे का, हे झालेलं आहे का, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता विसरायच्या आहे, कारण नियुक्ती मित्रांनो देण्याचं डायरेक्टली इथं समोर पाहायला भेटतंच ना की पंधरा फेब्रुवारीनंतर नियुक्तीपत्र भेटेल. म्हणजे मित्रांनो आता राहिलंच काय भरतीमध्ये तुम्ही सांगा. तर डायरेक्टली तुम्हाला सांगून देतो की तुम्ही नवीन भरतीच्या तयारीत लागा, ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे मित्रांनो. आता बघा कोणावर अन्याय झालेला आहे, कोणाचा फायदा झालेला आहे, याच्या बाबतीत मी तुम्हाला जास्त बोलणार नाही आहे, पण जे महत्त्वाचं आहे तेच मी तुम्हाला डायरेक्टली सांगून देतो. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला याच्यामध्ये फक्त एकच करायचं आहे, ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांनी डॉक्युमेंट तयार ठेवा आणि ज्यांचं झालं नाही त्यांनी नवीन भरतीच्या तयारीत लागा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. जे डॉक्युमेंट लागणार आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर ही तुमच्यासाठी गुड न्यूज होती. पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला नियुक्तीपत्र भेटेल. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे राहिलेल्या जिल्ह्यांचा पण निकाल लागून जाईल मित्रांनो आणि परीक्षा डबल होणार नाही आहे. यामध्ये सर्व काही लक्षात आलं असेल, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर मात्र समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी तलाठी भरती संदर्भात चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.